प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 16 वचन 15, जे काही पित्याचे आहे ते माझे आहे, म्हणूनच मी म्हटले आहे की आत्मा माझ्याकडून जे काही तुम्हाला कळवेल ते घेईल, या वचनावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानाच्या या उतार्यात योहान पवित्र त्रैक्याचा संदर्भ देतो. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा मिळून एकच परमेश्वर या वस्तुस्थितीचा व ख्रिस्ती विश्वासाचा. एकदा एक कुटुंब कारने प्रवास करत होते. लहान मुलाने त्याच्या वडिलांना विचारले, बाबा, आमच्या कॅटेकिझम वर्गात म्हणजे धर्मशिक्षण वर्गात आम्हाला शिकवले गेले आहे की पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा एकत्रितपणे एक परमेश्वर आहेत, पण मला समजत नाही की हे कसे शक्य आहे. वडिलांनी गाडी थांबवली आणि मुलाला म्हटले, माझ्या मुला, या गाडीच्या बोनेटमध्ये एक बॅटरी आहे. या एकाच बॅटरीने मी गाडी सुरू करू शकतो, तिला वेग देऊ शकतो आणि गाडी थांबवू शकतो. हे कसे घडते ते मला समजत नाही, पण ते घडते. त्याचप्रमाणे पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा एकत्रितपणे एक परमेश्वर आहे ते सत्य आहे, जरी आपल्याला ते पूर्णपणे समजत नाही. पवित्र त्रैक्य हे एक रहस्य आहे आणि तोच आपला ख्रिश्चन विश्वास आणि धर्म आहे असा ह्या गोष्टीचा संदेश आहे. आपण त्याचा अर्थ आपल्या बुद्धिमत्तेने समजू शकत नाही, तर श्रद्धेच्या डोळ्यांनी आणि आपल्या हृदयाने आपण तो समजू शकतो. बायबलमध्ये पवित्र त्रैक्याचा संदर्भ. बायबलमध्ये जुन्या करारात आणि नवीन करारात पवित्र त्रैक्याचा संदर्भ आलेला आहे. जुन्या करारातील पवित्र त्रैक्याचा संदर्भ उत्पत्ती 1:1. सुरुवातीला परमेश्वराने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. परमेश्वर हा शब्द एलोहिम या हिब्रू शब्दाने दर्शविला आहे. तो अनेक वचनी आहे. 2 उत्पत्ती 1:26. परमेश्वर म्हणाला, आपण आपल्या प्रतिरूपात, आपल्या प्रतिरूपाप्रमाणे मनुष्य निर्माण करूया. आपल्या हा शब्द वापरलेला आहे. 3 उत्पत्ती 3:22. परमेश्वर म्हणाला, पहा, तो माणूस आपल्यासारखाच झाला आहे, त्याला चांगले आणि वाईट कळते, आपल्यासारखाच. 4 उत्पत्ती 11:6-7. चला आपण खाली जाऊ आणि तेथे त्यांची भाषा गोंधळात टाकू, म्हणजे त्यांना एकमेकांचे बोलणे समजणार नाही. आपण खाली जाऊ.
5. उत्पत्ती 18:1-2. आणि तो दिवसाच्या उन्हात आपल्या तंबूच्या दाराशी बसला असताना ममरेच्या ओकांच्या काठी परमेश्वराने त्याला दर्शन दिले. त्याने डोळे वर केले आणि पाहिले तर त्याच्यासमोर तीन पुरुष उभे होते. तीन पुरुष. आणि 6, यशया 6:8. मी कोणाला पाठवू आणि आपल्यासाठी कोण जाईल? आपल्यासाठी. नवीन करारात पवित्र त्रैक्याचा संदर्भ. 1. मत्तय 28:19. म्हणून जा आणि सर्व राष्ट्रांना शिष्य करा, त्यांना पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. 2. करिंथकरांस दुसरे पत्र 13:14. प्रभू येशूची कृपा, परमेश्वराचे प्रेम आणि पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर असो. 3. मार्क 1:10-11. येशूच्या बाप्तिस्म्यानंतर लगेचच पवित्र आत्मा कबुतरासारखा त्याच्यावर उतरतो, कबुतराच्या स्वरूपात त्याच्यावर उतरतो आणि स्वर्गातून एक वाणी होते, तू माझा स्वतःचा प्रिय पुत्र आहेस. इथे पिता आहे, पुत्र आहे आणि पवित्र आत्मा पण आहे. पवित्र त्रैक्यातील हे तिन्ही व्यक्ती समान आहेत. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे परमेश्वर आहेत आणि तिन्हीही समान आहेत. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यामध्ये एकता आणि प्रेमळ असे नाते आहे. येशू प्रार्थना करतो, पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावाने त्यांचे रक्षण कर, जेणेकरून ते जसे आपण एक आहोत तसे एक होतील. योहान 17:11. आपण आचरणामध्ये आणण्यासाठी संदेश. 1. आपला परमेश्वर त्रैक्यवादी परमेश्वर आहे असा विश्वास ठेवून आपण पवित्र त्रैक्यावरील विश्वास आपल्या दैनंदिन जीवनाचा अधिक व्यावहारिक भाग बनवला पाहिजे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा मिळून एकच परमेश्वर आहे. 2. आपण पवित्र त्रैक्यावरील आपल्या विश्वासाची जाणीव ठेवली पाहिजे आणि आपण हे शब्द उच्चारले पाहिजेत, पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने. 3. आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगी पवित्र आत्म्याच्या या तिन्ही व्यक्तींची आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगी पवित्र त्रैक्यातील या तिन्ही व्यक्तींची प्रार्थना करण्याची आवश्यकता आहे. 4. पवित्र त्रैक्य प्रेम आणि एकता दर्शवते. पवित्र त्रैक्यातील तिन्ही व्यक्ती प्रेमाच्या बंधनात एकत्रित आहेत. ते एक सुंदर नाते निर्माण करतात. त्याचप्रमाणे आपण एकमेकांवर प्रेम केले पाहिजे आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांशी जवळचे नाते निर्माण केले पाहिजे.
पती पत्नीमध्ये, कुटुंबातील सभासदामध्ये, मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये, पॅरिश युनिट्समध्ये आणि पॅरिशमधील आणि आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात एकता असली पाहिजे. 5. पवित्र त्रैक्यातील तीन व्यक्तींमध्ये सतत संवाद असल्याने आपण देखील आपल्यात आणि सर्व नातेसंबंधांमध्ये आणि इतरांमध्ये सतत संवाद साधला पाहिजे. 6. आपल्याला नेहमीच जुळवून घेऊन, एकमेकांसाठी त्याग करून आणि एकमेकांना समजून घेऊन जीवन जगले पाहिजे. 7. परमेश्वराने आपल्याला त्याच्या स्वतःच्या प्रतिमेत आणि प्रतिरूपात निर्माण केले असल्याने आपण त्या प्रतिमेला पात्र असे जीवन जगले पाहिजे आणि आपण असे काहीही करू नये जे त्या प्रतिमेला धूसर करेल. 7. परमेश्वराचे वचन वाचून, त्यावर चिंतन करून आणि प्रार्थना करून आपण पवित्र त्रैक्याचे रहस्य समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 9. आपल्याला पवित्र आत्मा मिळत असल्याने आपल्याला पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनुसार आपले जीवन जगण्याची आवश्यकता आहे. आणि 10. पवित्र त्रैक्य आपल्याशी निर्मिती, मुक्ती आणि पवित्रीकरणाद्वारे संवाद साधते, जे अनुक्रमे पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याशी जुळते. म्हणून आपण सतत पवित्र त्रैक्याची स्तुती केली पाहिजे आणि त्याची उपासना केली पाहिजे. प्रिय मित्रांनो, आपण हा माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले, पाहिले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. माझे यूट्यूबवर चॅनल देखील आहे, ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी, की जेणेकरून त्यांना माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझी एक वेबसाईट पण आहे, https://worldofemotions.in. हे वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा मोफत आहे. माझे हे पुस्तक किंडलवर, त्याचप्रमाणे ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे.
तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक आणि वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे माझे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत व ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना व त्यांच्या मुलाबाळांना पवित्र, निरोगी आणि शांतीत आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.